नवी मुंबईत कोयता गँग सक्रिय. नवी मुंबईतील खारघरमधील पेठ गावात कोयता आणि शस्त्रांसह 4-5 जणांची टोळी चोरीच्या उद्देशाने आली असता सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मध्यरात्री 3-4 घरांचे कुलूप तोडून चोरी करून परिसरात दहशत निर्माण झाली असून सदर घटनेबाबत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही कोयता गँग नवी मुंबईतही सक्रिय झाली असल्याचे दिसत असून या.